काय सांगाल बरं नेमकं आज काय आंदोलन होतं?
आज वक्फ बचाव समिती जी All India Muslim Personal Law बोर्डच्या मार्गदर्शनाखाली जळगावमध्ये कार्यरत आहेत, त्यांच्या महिला विभागातर्फे आज या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत असून माननीय राष्ट्रपती महोदयांना या धरणे आंदोलनाद्वारे हा निरोप आणि एक अकरा मागण्यांचं आम्ही निवेदन देत आहोत की हा वक्फ कायदा कसा संविधान विरुद्ध आहे, कसा अ, कायद्याविरुद्ध आहे, कशा प्रकारे मुस्लिमांविरुद्ध आहे, त्याच्या टोटल आम्ही अ, ज- कायदेशीर बाबी आम्ही क- मा महामहिम राष्ट्रपतींना मांडलेल्या आहेत, जेणेकरून एक महिला राष्ट्रपती असल्याने महिलांचं म ऐक ते ऐकतील आणि त्याच्यावर तरी ते निर्णय घेतील हे आम्हाला आशा वाटते. म्हणून आज या संपूर्ण जळगाव शहराच्या महिला या ठिकाणी एकत्रित झालेल्या आहेत. जर आठ दहा दिवसात नाही झालं तर पूर्ण जिल्ह्याभरातील महिला सुमारे पाच हजार आम्ही जमा करणार आहोत आणि ते एक रॅलीच्या स्वरूपात येतील. त्याच्यावरही जर सरकारने लक्ष नाही दिलं तर मग एक पन्नास हजार किंवा एक लाखाचा एक मोठा अ, ग- जाहीर सभेचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी जळगावला वक्फ बचाव समिती व मुस्लिम ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डातर्फे इथे आयोजित केलेला आहे, जेणेकरून हा वक्फ काळा कायदा रद्द झालाच पाहिजे यासाठी हे प्रयत्नशील आहे.
All India Muslim Personal Law Board Tahafuz Auqaf Committee Jalgaon याच्या अंतर्गत आम्ही जळगावची मुस्लिम महिला इथे जळगाव कलेक्टर ऑफिसच्या समोर जमा झालेली आहे, कारण की आम्हाला सरकारने जे नवीन वक्फ कायदा दोन हजार पंचवीस जारी केलेला आहे हे आम्हाला मान्य नाही आहे. हे कायदा सरासर मुसलमान विरोधी आहे. हे कायदा सरासर जे आमच्या वक्फ आहे त्याच्या विरोधी आहे. हे कायदा डे डेमोक्रेसी के खिलाफ आहे. हे कायदा जे आहे ना, हे आमच्यावर स सरासर अन्याय आहे. आम्ही सरकारना या आंदोलनाच्या निमित्ताने रिक्वेस्ट करत आहे की हे कायदा त्यांनी रद्द करावे. जर मुसलमान हे कायद्याच्या विरुद्ध आहे, त्यांना हे मान्य नाही आहे, तर सरकार का आमच्यावर हे कायदा थोपत आहे? We all the ladies of the Jalgaon are requesting to the Prime Minister from this uh, protest that we are demanding to hands off to reject this new uh, Amendment Act twenty twenty twenty-five. We doesn't need this act. We want the previous old act of the uh, Waqf that uh, consists all our demands and requests. Thank you.
Jalgaon जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुस्लिम महिलांचे वक्फ संशोधन बिलाविरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. पेहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानचे ध्वज देखील फाडण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत वक्फ संशोधन बिल रद्द करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. All India Muslim Personal Law बोर्डच्या वक्फ बोर्ड बचाव मोहिमेअंतर्गत आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारो मुस्लिम महिलांनी वक्फ संशोधन बिल रद्द करण्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन केले. महिलांच्या जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. यावेळी काश्मीरच्या पहलगाममधील हल्ल्याच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत मुस्लिम महिलांकडून पाकिस्तानचे ध्वज फाडण्यात आले. यानंतर जळगाव जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत वक्फ संशोधन बिल रद्द करण्याची मागणी देखील करण्यात आली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.